हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्या तेरा मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. तसेच या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमेचा सुद्धा प्रारंभ होत आहे. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. होळीचं दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं, जे आपण उद्या गुरुवारी करणार आहोत. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, सुख समृद्धी प्राप्ती होते. तर अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि याच सकारात्मक लहरी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या होळीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण पेटत्या होळीमध्ये टाका फक्त ही एक वस्तू. त्यामुळे घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल, तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील, तुमच्यावर कर्जाचा भार जो असेल तर तो शंभर टक्के दूर होईल, तुम्ही राजासारखे जगाल आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्या होळीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपल्या घरासमोर आपण होळी पेटवणार आहोत तर त्या वेळेला तुम्हाला त्या पेटत्या होळीमध्ये ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आणि जर तुमच्या घरी होळी पेटवली जात नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे होळी पेटत असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि हा जो उपाय आहे तर हा फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. कारण हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा, उपासना आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि हा उपाय सुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठीच करायचा आहे.
तर पहा, माणसाला सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग हे कधीच आणता येत नाही. म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या दिवशी करण्यासाठी एक उपाय जो आहे तर तो सांगितला आहे. जर आपण या दिवशी हा उपाय केला तर आर्थिक संकटातनं मार्ग सापडतो. सुख दुःख नफा तो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा स्थितीमध्ये माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब हा करावाच लागतो. जर तुमच्यावरती कर्जाचा भार झाला असेल, कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा एखादं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी असतील, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे पण तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती यामुळे होत नसेल, तर पहा तुम्हाला उद्या होळीच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने आपल्या जीवनातील आर्थिक अडथळे दूर होतात, तसेच शुभ कार्यात येणारे अडथळे हे सुद्धा दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा पंचमुखी म्हणजे पाचमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला राईचं तेल घालायचं आहे. राईचं तेल म्हणजे ज्याला आपण मोहरीचं तेल म्हणतो, असं मोहरीचं तेल या दिव्यामध्ये घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे कोणतंही पूजेसाठी वापरण्याचं तेल असेल ते घातलं तरीही चालेल. आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळी किंवा पिवळ्या रंगाची मोहरीही टाकायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा ज्याला आपण तांदूळ म्हणतो तर त्या सुद्धा टाकायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला होळीपाशी घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा तुम्हाला होळीला होळी दहनाच्या अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. आता अर्पण करत असताना आपली आर्थिक स्थिती सुधारावी, आपलं कर्जाचं ओझं दूर व्हावं आणि यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दिवा अर्पण करून झाल्यानंतर प्रार्थना झाल्यावर मागे तुम्हाला फिरून पाहायचं नाहीये, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुमची पुढची जी काही कामं असतील तर ती तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी अडथळे असतातच, म्हणून न चुकता उद्या होळीला हा उपाय तुम्ही आवर्जून करा. शंभर टक्के याचा तुम्हाला फायदा जो आहे तर होणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत अन्नधान्याची कमतरता भासत असेल, जसं की घरातनं अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, तर तुम्हाला या होळीच्या दिवशी मूठभर गहू जे आहेत तर ते पेटत्या होळीमध्ये दहन करायचे आहेत.
अर्पण करायचे आहेत आणि होलिका मातेला तुमच्या घरामध्ये वर्षभर धनधान्य टिकून राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण पेटत्या होळीमध्ये गहू अर्पण केले तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच उत्तम आरोग्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला होळीच्या आगडीत कापूर आणि कडुनिंबाची पानंही आवर्जून अर्पण करायची आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दहा कडुलिंबाची पानं आणि सात लवंगा आणि पाच कापराच्या वडा घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला स्वतःवरनं उतरवून घ्यायच्या आहेत. होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला एखादा आजार असेल, तुमचं आरोग्य चांगलं राहत नसेल, सतत तुम्ही आजारी पडत असाल तर यासारख्या समस्या या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर तिच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये सुख शांती नसेल, सतत एकामागून एक संकट तुमच्यावरती येत असतील, सतत तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर उद्या होळीच्या दिवशी तुम्हाला होळीमध्ये चंदनाची लाकडं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. असं केल्यामुळे तुमच्या जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवरती तुम्ही मात करू शकता आणि तुमच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या या ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या होळीमध्ये दहन करायच्या आहेत. जो पहिला उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे, जी पहिली वस्तू होळीमध्ये तुम्हाला मी अर्पण करायला सांगितली आहे तर तो उपाय तर तुम्हाला आवर्जून करायचाच आहे आणि सोबतच शक्य झालं तर तुम्ही बाकीचे उपाय सुद्धा करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.